या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. अ, सगळ्याच पक्षाकडून अगदी प्रचाराचा धडाका सुरू आहे आणि अ, मी आत्ता शिऊर गटातल्या खंडाळा गावामध्ये आहे. इकडून खंडाळा गावातून पंचायत समितीसाठी बाळासाहेब शिंदे खरं तर उमेदवार आहे. इकडून जिल्हा परिषदसाठी जे उमेदवार होते अखेर त्यांनी शेवटच्या क्षणामध्ये माघार घेतली. मात्र अ, आपल्या पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली होती, त्यावरती बाळासाहेब शिंदे ठाम राहिले. एकटे लढत असले तरी नागरिकांचा प्रतिसाद इकडे त्यांना पाहायला मिळतो आणि या सगळ्याविषयी बोलण्यासाठी बाळासाहेब शिंदे माझ्याशी आहे. अ, काय प्रतिक्रिया आहे आणि हा सगळा प्रतिसाद बघून काय प्रतिक्रिया आहे?
एकदम आनंद वाटतोय का मी एक छोट्या कुटुंबामधला आणि इतकी इतके जनसमुदाय माझ्या पाठीमागं आहे. सर्वप्रथम मी या सर्वांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला माझ्यासोबत येऊन इतकी मोठं प्रतिसाद दिल्याबद्दल.
बरं, अ, खरं तर तुमच्यासोबत जिल्हा परिषद नाना देखील होते. नानांनी अखेर न- काही कारणास्तव माघार घेतली, मात्र तुम्ही तुमच्या उमेदवारीवरती ठाम होतात. अ, मात्र तुम्ही एकटे लढता आहे आणि मा- बाकीचे पक्ष हे जिल्हा परिषदेच्या सदस्याला घेऊन लढताय, यामुळे काही मताचं विभाजन होईल का?
बिलकुल मला असं वाटत नाही, कारण की मी केलेल्या कामाचा मला माझ्या कामावर पूर्णपणे विश्वास आहे. जनता माझ्या पाठीशी शंभर टक्के उभी राहणार आहे.
बरं, आपल्यासोबत सूरज नाना देखील आहेत. तुम्ही देखील जिल्हा परिषदेसाठी अजित पवार गटाकडून अर्ज भरला होता, मात्र काही कारणास्तव तो तुम्ही मागे घेतला. या सगळ्यामुळे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्हा प- शिऊर गटामध्ये एकटा पडल्याचं पाहायला मिळतं.
नाही, असा असा कोणताही प्रकार नाही. फॉर्म याच्या माझी गेल्या तीन वर्षापासून तब्येत बरी नव्हती. पक्षश्रेष्ठींना पण हे माहिती होतं. माझा विलाससुद्धा पक्षश्रेष्ठींनीच केलेला आहे आणि तीन वर्षापासून लोकांच्या कुठल्याही प्रकारच्या मी संपर्कात नव्हतो. लोकांच्या संपर्कात नसल्यामुळं निवडणुकीच्या सामोरे जाणं काही पक्षश्रेष्ठींना मला योग्य वाटत नव्हतं. परंतु पक्षश्रेष्ठींनी फॉर्म याच्यासाठी भरायला लावला होता की वरच्या लेवलवर काही शिवसेनेशी आणि भाजपशी बोलणी चालू होती. त्या तडजोडीत जर आपल्याला आपलं पंचायत समितीचं जर सीट सोडून घेता आलं, त्यासाठी पक्षश्रेष्ठीच्या आग्रहास खातर मी ही उमेदवारी भरलेली होती आणि त्यामुळंच पक्षश्रेष्ठीच्या आदेशाने मी ही उमेदवारी मागं घेतली.
बरं, तुमच्या पक्षाचे नेते अजितदादा यांचं खरं तर आबा विमान अपघातामध्ये काही दिवसांपूर्वी निधन झालं. हा सगळा खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अ, सगळं दुःखात असतानाही ह्या सगळ्या निवडणुकीला सामोरे जातोय, तरी नागरिक अ, खरं तर अ, राष्ट्रवादीच्या पाठीशी ठामपणे उभा राहताना पाहायला मिळतात. काय भावना आहे सगळं?
खरं तर दादाच्या दुःखाने राष्ट्रवादी काँग्रेसचीच नाही तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राची बहुजन समाजाची प्रचंड हानी झालेली आहे. त्यामुळं त्या त्या दुःखात निधनामुळं आमचा प्रचार बी दोन दिवस थांबलेला होता. सगळे पक्ष प्रचारित करीत होतो. निश्चितपणे दोन तीन दिवस आमच्या अजितदादाच्या दुःखात गेले, परंतु पक्षाचे जे आम्हाला मेसेज आले, आदेश आले की दादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रचारात आपले उमेदवार निवडून आणावं लागेल. आणि लोकांचा हे खंडाळागण सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पवार फॅमिलीवर, अजितदादावर, भुजबळ साहेबावर प्रेम करणारे इथले लोक आहे. आज जर तुम्ही पाहशाल, खंडाळा असेल, जानेफळ असेल, कोली असेल, आलापूरवाडी असेल, प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे आणि बाळासाहेब शिंदे प्रचंड मताने इथून राष्ट्रवादी काँग्रेसचे विचार घेऊन पुढं जाणार आणि निश्चितपणे निवडून येणार.
बरं, खरं तर अनेक सगळ्या पक्षांकडून सभा झाल्या, मात्र तुमच्या पक्षाने निर्णय घेतला कुठल्याही नेत्याची सभा घ्यायची नाही, तरी देखील या सगळ्या नागरिकांचा प्रतिसाद बघून काय वाटतं?
हो, हे निश्चितपणे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. सभा घेणे म्हणजे आमची मानसिकता सभा घेण्याची नव्हतीच. मुळात ते आमच्या राष्ट्रवादी परिवारावर एवढा दुःखाचा डोंगर बसाडला आणि त्या अनुषंगाने सभा घेणे आम्हाला योग्य वाटत नव्हतं. त्यामुळं आम्ही लोकांशी संपर्क करतोय, लोकं बी आम्हाला खूप मोठा प्रतिसाद देत आहे. दादाची आस्था, राष्ट्रवादी काँग्रेसची आस्था आणि संबंध हा एरिया बी राष्ट्रवादी काळचा एकेकाळी बालेकिल्ला राहिलेला आहे. माझ्यासोबत इथं पंचायत समितीचं सीट निवडून गेलेलं आहे. त्या त्यापूर्वी इथं चिगडगावकरांचं बी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना वर्चस्व राहिलेलं आहे. मतदान काळात थोडं इकडं तिकडं झालं, पण ह्यावेळेस परत लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला साथ द्यायचं ठरवलेलं दिसतं. हा प्रचंड जनसमुदाय आमच्या स्वतःच्या दोघांच्या किंवा ह्या सर्व लोकांच्या सहकार्याने चालला. इथं कुठलंही नेतृत्व नाही, तरी लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमच्यासोबत प्रचंड लोक आहे.
बरं, आपल्यासोबत काही कार्यकर्ते गेले, काय प्रतिक्रिया आहे आणि तुम्ही एकट्या उमेदवारासाठी, पंचायत समिती एकट्या उमेदवारासाठी सगळे लोक एकत्र झालात, काय प्रतिक्रिया आहे?
खूप मोठा प्रतिसाद आहे. अं, सगळे एकजुटीने सगळे काम करू राहिले, पूर्ण गाव एकत्र आलं आणि प्रतिसाद खूप चांगला आहे.
बरं, धन्यवाद आमच्याशी बातचीत केलं. आपण बघितलं की बाळासाहेब शिंदे हे पंचायत समिती गणातून खरं तर उमेदवार आहे, त्यांच्या प्रचारासाठी सगळे ग्रामस्थ खरं तर एकत्र झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि आज हा शेवटचा प्रचाराचा दिवस आहे आणि डोर टू डोर प्रचार करताना देखील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहे. माझा सहकारी कृष्णासोबत मी Nitin Thorat, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.